विद्या मंदिराच्या Elearning या युट्यूब चॅनलवर मी प्राध्यापक दीपक देशमुख आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भूगोल विषयातील प्रकरण क्रमांक दोन विदारण आणि विस्तृत झीज या संदर्भामध्ये माहिती घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, काल आपण विदारण म्हणजे काय, विदारणाची जी संकल्पना आहे ती काय आहे, कशा स्वरूपाची आहे या संदर्भामध्ये माहिती घेतली. कारण याच्या आधीच्या वर्गांमध्ये इयत्तांमध्ये आपण विदारण ही जी संकल्पना आहे याआधी अपक्षय या नावाने अभ्यासलेली आहे. आता याच अपक्षयाला या नवीन अभ्यासक्रमात किंवा नवीन अनुषंगाने विदारण या संकल्पनेनुसार ओळखलं जात आहे. विदारण म्हणजेच अपक्षयाची जी क्रिया आहे ती कशा पद्धतीने घडून येत असते, त्याला कारण घटक काय असेल, कशा स्वरूपाने ती क्रिया घडून येत असते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भूपृष्ठावर भूकवचावर जे भूरूप पाहतो त्या भूरूपांच्या निर्मितीसाठी सुद्धा हा घटक कारणीभूत ठरत असतो. म्हणजे प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या विदारण ही क्रिया पृथ्वीच्या भूपृष्ठावर असलेल्या काही भूरूपांना आकार देण्यासाठी कारणीभूत ठरणारा घटक आहे. मग आता ही विदारणाची क्रिया ज्या अनुषंगाने ज्या प्रकारे घडत असते त्यानुसार विदारणाचे जे प्रकार पडतात त्यात आपण पाहिलं होतं कायिक, दुसरं रासायनिक, हे दोन प्रमुख प्रकार विदारणाचे किंवा दोन प्रकाराच्या माध्यमातून विदारणाची अपक्षयाची क्रिया घडून येताना आपल्याला दिसत असते. मग आता कायिक स्वरूपाचे विदारण आणि रासायनिक स्वरूपाचे विदारण कशा पद्धतीने घडून येत असेल हे आपल्याला पाहायचं आहे. काल आपण एक संकल्पना पाहिली होती विदारणाची की खडकावर कशा पद्धतीने बाह्य म्हणजे ऊन, उष्णता असेल, तापमान असेल, त्याचा परिणाम कशा पद्धतीने होतो, त्यानुसार खडकाची झीज कशा स्वरूपाने होते, एक संकल्पना पाहिली होती. परंतु आज आपण काही रासायनिक स्वरूपाचं व याचा एक घटक आहे अजून तिसरा, ज्याला जैविक स्वरूपाचं विदारण म्हटलं जातं. सजीवांच्या माध्यमातून, सजीवांच्या हस्तक्षेपामुळे, सजीवांच्या प्रकारातून हा घटक कार्य करत असतो, विदारणाची क्रिया घडत असते, मानवाचा त्याचा समावेश असतो, सजीवांचा समावेश असतो, म्हणून त्याला जैविक स्वरूपाचं विदारण म्हटलं जातं. तो भाग आपण नंतर पाहू. परंतु सुरुवातीला आपल्याला काही काही रासायनिक स्वरूपाचे विदारण आहे ते कशा पद्धतीने होते. मग विद्यार्थी मित्रांनो, विदारणाची किंवा अपक्षयाची क्रिया घडून येण्यासाठी जे काही घटक कार्यरत ठरतात त्याच्या संदर्भात आपल्याला माहिती घ्यायची. मग आता हे विदारण ही क्रिया घडण्यासाठी जे घटक कार्यरत ठरतात मग लक्षात घ्या, त्यामध्ये आहे पाणी असेल, उष्णता असेल, दाब असेल, यासारखे घटक विदारण घडून येण्यासाठी, मग ते रासायनिक स्वरूपात असो, कायिक स्वरूपात असो, ते विदारण घडून येण्यासाठी पाणी, उष्णता, दाब हे घटक परिणाम घडवून आणताना आपल्याला दिसून येत असतात. मग यामध्ये उष्णता म्हणजे टेम्परेचर आपण म्हणत असतो, त्याचाही समावेश होतो. सॉरी, दुसरा घटक आपण म्हणतो उष्णता म्हणजे टेम्परेचर, याचाही समावेश या अनुषंगाने होतो. मग आता हे तीन घटक पाणी, उष्णता, दाब कशा स्वरूपाने विदारण आणि विस्तृत झीज किंवा विदारणाची क्रिया, अपक्षयाची क्रिया घडून आणतात ते आपल्याला पाहायचे आहे. मग सर्वात आधी आपण आता पाहणार आहोत पाणी, वॉटर. आता पाणी हा घटक विदारणाची क्रिया कशा पद्धतीने घडवून आणत असेल आणि पाण्यामुळे कायिक स्वरूपाच्या रासायनिक स्वरूपाचंही विदारण होतं हे आपल्याला पाहायचं आहे. मग आता विधी पाटील, आता या ठिकाणी पाणी हा जो घटक आहे तो विदारणासाठी कसा परिणाम होतो? विद्यार्थ्यांनो, ज्या ठिकाणी उच्च अक्षवृत्तीय स्थान असेल, म्हणजे ज्या ठिकाणी उच्च अक्षांश स्थान म्हणजे काय, ज्या ठिकाणी हवामान थंड स्वरूपाचं असेल, पर्वतीय भाग असो, ध्रुवीय प्रदेश असेल, अशा ठिकाणी प्रामुख्याने हा घटक परिणाम करून आणतोच. तसंच निम्न अक्ष अक्षवृत्तीय ठिकाणी हा घटक पाणी हा घटक अपक्षय किंवा विदारणाची क्रिया घडवून आणताना आपण दिसतो. मग सर्वात आधी काय होतं की एखादा मूळ खडक असेल, आता या मूळ खडकामध्ये या भेगांमध्ये पाणी, पावसाचं पाणी साठवलं जात असतं. हे पावसाचं पाणी साठवल्यानंतर दिवसाच्या वाढत्या तापमानामध्ये हे लिक्विड फॉर्म मध्ये पाणी असतं, परंतु ज्यावेळेस सायंकाळ होते, सूर्यास्त होतो, रात्र होते, त्यावेळेस तापमान कमी होतं. त्या कमी तापमान तापमानामुळे या पाण्याचं रूपांतर बर्फामध्ये होतं. मग ज्यावेळेस बर्फामध्ये या पाण्याचं रूपांतर होतं तर पाण्याच्या पेक्षा बर्फाला जास्त जागा लागते. बर्फ पाण्यापेक्षा जास्त जागा व्यापत असतो, त्यामुळे ज्यावेळेस या पाण्याचं रूपांतर बर्फात होतं त्याचा दाब या भिंतींवर, या भेगांच्या म्हणजे या खडकाच्या भिंतींवर, शिरांवर होताना दिसतो. परत सकाळी तापमान कमी झाल्या वाढल्यानंतर या बर्फाचं रूपांतर परत पाण्यामध्ये होतं. परत रात्री तापमान कमी झालं की परत त्याचं रूपांतर बर्फात होतं. दिवसा तापमान वाढल्यानंतर त्याचं रूपांतर पाण्यात होतं. म्हणजे बर्फ पाणी हे जी कालगणना होते ही क्रिया सातत्याने वर्षानुवर्ष सतत चालत असते आणि त्याचा जो दाब असेल, त्याचा जो परिणाम असेल तो या खडकाच्या शिरांवर किंवा या खडकांच्या भिंतीवर होतो. परिणामी तो दाब जो खडकावर पडतो त्या अनुषंगाने खडकाला भेगा पडतात आणि काही कालखंडानंतर हा जो बर्फ सॉरी हा जो खडक आहे हा विभक्त होतो, तुटून जातो.
याचं विलगीकरण होतं आणि याच क्रियेला अपक्षय म्हटलं जातं. मग या वेळेस जेव्हा खडक विखंडन होतं किंवा खडकाचं विलगीकरण होतं, अपक्षयाची क्रिया घडून येते. काही अपक्षय स्वरूपाचं विदारण घडून येत असतं, परंतु ज्या माध्यमातून हे अपक्षय घडतं म्हणजे रात्रीच्या वेळेस गोठणाची क्रिया, सकाळच्या वेळेस वितळणाची क्रिया, परत रात्रीच्या वेळेस गोठण, परत सकाळी तापमान वाढल्यानंतर वितळण, ही जी क्रिया सातत्याने चालते त्यामुळे अपक्षय घडून आला. म्हणून ह्या क्रियेला गोठण वितळणाचं अपक्षय किंवा गोठण वितळण विदारणाची क्रिया म्हणून ही अपक्षय क्रिया ओळखली जात असते. आणि पेज नंबर सोळावर तुम्हाला ही आकृती दिलेली आहे गोठण आणि वितळणाची. पहा या ठिकाणी लक्षात घ्या की कशा पद्धतीने गोठण वितळणाची क्रिया करते. या ठिकाणी दिसतंय की या भेगांमध्ये पाणी साठलेलं आहे. हे पाणी साठल्यानंतर रात्रीचा कमी झाला तापमानामुळे ह्या पाण्याचं रूपांतर बर्फामध्ये झालेलं आहे. पहा, बर्फामध्ये हे रूपांतर झालेलं आहे. ज्यावेळेस बर्फामध्ये या पाण्याचं रूपांतर होतं त्यावेळेस या खडकाच्या भिंतींवर त्याचा दाब निर्माण होतो. कालांतराने या खडकावर भेगा पडतात. ही क्रिया सातत्याने वारंवार वर्षानुवर्ष चालते, म्हणून काही कालावधीनंतर हा खडक फुटताना तुटताना दिसून येतो. म्हणजे अपक्षयाची क्रिया घडून आलेली दिसते आणि याच क्रियेला गोठण वितळण क्रिया असं म्हटलं जातं. कारण या क्रियेमुळे किंवा ही जी क्रिया आहे ही बर्फ किंवा पाणी गोठण आणि वितळण या अनुषंगाने होत असताना दिसून येते. तसंच विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस खडकामध्ये जी खनिज असतात या खनिजाचा वातावरणातील आर्द्रता असेल, पाणी असेल यांच्याशी संयोग घडू नये, रासायनिक स्वरूपाची क्रिया घडून येते. प्रणव माडी, निखिल पाटील हे आता यूट्यूब चॅनलवर जॉईन झालेले आहेत. मग आता तुम्ही जर आकृतीचे निरीक्षण करत असाल विद्यार्थी मित्रांनो तर साहजिकच तुम्हाला ही जी संकल्पना आहे गोठण वितळणाची संदर्भातील ही तुमच्या लक्षात आली असेल. यावर जर काही शंकाही असेल तरी तुम्ही विचारू शकाल. पण त्याआधी आपण जो भाग आता कंटिन्यू करतोय की या खडकांमध्ये जे खनिज असतात या खनिजांच्या वातावरणातील आर्द्रता किंवा पाण्याची संयोग साधून येतो आणि त्यामुळे रासायनिक विदारणाची क्रिया घडून येताना आपण दिसून येत असते. उदाहरणार्थ विद्यार्थी मित्रांनो, खडकामध्ये लोहाचं प्रमाण असतं. लोह हा खनिज धातू आहे. ह्या धातूचं खडकामध्ये जे प्रमाण असतं या लोहाचं वातावरणातील आर्द्रता आणि पाणी यांच्याशी संयोग साधल्यानंतर त्याच्यावर रासायनिक क्रिया घडून आल्यानंतर त्या खडकाचा रंग बदलताना दिसून येतो.
तसंच या खडकामध्ये ॲल्युमिनियम सारखाही खनिज असतात. या खनिजांचा पण ज्यावेळेस पाण्याशी संपर्क येतो, पाण्याशी संपर्क आल्यानंतर ते संयुग किंवा ती रासायनिक क्रिया घडून येते आणि खडकाच्या रचनेत रंगामध्ये बदल घडून दिसतो. मग ज्यावेळेस लोखंड आणि पाण्याचा संयोग साधून येत असेल, ज्यावेळेस रासायनिक क्रिया घडून घडून येत असेल त्यावेळेस खडकाला तांबडा रंग हा प्राप्त झालेला असतो. आणि ज्यावेळेस ॲल्युमिनियम आणि पाण्याचा संयोग साधल्यानंतर रासायनिक क्रिया घडल्यानंतर त्या खडकाला पिवळा रंग साधलेला असतो. मग हे संयोग साधल्यानंतर यांच्या गुणधर्मामध्ये बदल झाल्यानंतर काय होतं की ज्यावेळेस खडकाला तांबडा रंग प्राप्त होतो, खडकाची जी डेन्सिटी असते, जी घनता असते ती कमी झालेली असते, खडक त्या मानाने कमजोर झालेला असतो, कारण की विदारणाची संयोगाची क्रिया त्या ठिकाणी झालेली असते. कालांतराने हा खडक कमकुवत होतो, याचं विस्फोट म्हणजे विस्फोट म्हणजेच काय, याचं विलगीकरण होतं, विभक्तीकरण होतं, विदारणाची क्रिया घडून ते यालाच भस्मीभरण असं म्हटलं जात असतं. विद्यार्थी आकृती क्रमांक दोन पूर्णांक तीन मध्ये तुम्हाला भस्मीकरणाची क्रिया दाखवलेली आहे की या ठिकाणी खडकातील जे लोह असेल त्या लोहाचा वातावरणातील पाणी असेल, आर्द्रता असेल याच्याशी संयोग साधला गेलेला आहे आणि ती रासायनिक क्रिया घडून संयोग घडून आलेला आहे आणि मूळ खडकाच्या गुणधर्मात बदल झालेला आहे. तसंच आपण पाहतो की आपल्या घरी जे लोखंड असेल ते लोखंड जर पाण्याशी संयोग किंवा लोखंड आणि पाण्याचा संगम संयोग झाल्यामुळे कालांतराने ते लोखंडाला तांबडा रंग प्राप्त झालेला असतो आणि त्याला आपण म्हणतो लोखंड गंजणे. आणि ज्यावेळेस लोखंड गंजलं जातं त्यावेळेस त्याचा टिकाऊपणा, कठीणपणा हा कमी झालेला असतो, लोखंड कमकुवत कमजोर झालं तर ठिसूळ झाले असतं. तर अशाच पद्धतीने खडकामध्येही जे खनिज असतात त्या खनिजांशी पाण्याचा संपर्क झाल्याने रासायनिक क्रिया घडून आल्याने ही विदारणाची क्रिया घडून येत असते. तसंच विद्यार्थी रासायनिक विदारणाचं अजून एक उदाहरण देत आहे की जे आग्रा शहर आहे, या आग्रा शहरामध्ये जगप्रसिद्ध असलेले ताजमहल उभा केलेला आहे. संगमरवर या धा खडकापासून त्या वास्तूची निर्मिती झाली आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस आग्रा शहरामध्ये जे मोठमोठे उद्योग आहेत त्या उद्योगांमधून जो धूर वातावरण सोडला जात होता, या धूर आणि पाण्याचाही संयोग साधला गेला आणि त्यामुळे काळ आम्ल म्हणजे पाण्याचा वर्षाव झाला आणि त्या रासायनिक पाणी जे पाण्यामध्ये कार्बनचा संयोग झालं होतं त्या कार्बन डायऑक्साईड त्या पाण्याचं संयोग झाल्यामुळे जे काल आम्ल म्हणून पर्जन्य झालं ते पाणी ज्यावेळेस ताजमहल या वास्तूवर पडलं त्या पाण्यामुळं ताजमहालाची वास्तू जो संगमरवर खडक होता त्यामुळे त्या संगमरवरच्या वास्तूवर म्हणजे ताजमहलवर मोठ्या प्रमाणात खड्डे किंवा खडक जो होता तो झिजला होता, खड्डे पडलेले होते आणि म्हणूनच ही अपक्षाची क्रिया त्यामुळे झाली आणि म्हणूनच सरकारने त्या प्रदेशात किंवा त्या प्रदेशात असलेले जे उद्योग असेल, कारखाने असतील ते कारखाने बंद केलेले, जेणेकरून त्या वास्तूला, त्या खडकाला कोणत्याच स्वरूपाची इजा, हानी, क्षती पोहोचू नये म्हणून.
अशा अनेक उदाहरणं आपल्याला सांगता येईल. तसंच पुण्याजवळ पर्वती म्हणून एक उंच पर्वतीय भाग किंवा एक टेकडी आहे, पर्वती म्हणून सर्वात प्रसिद्ध ऐतिहासिक वास्तू आहे. त्या ठिकाणी जो भित्ती खडक आहे त्या भित्ती खडकामध्ये मोठ्या प्रमाणावर भस्म किंवा लोहाचं प्रमाण आहे. त्या खडकामध्ये लोहाचं जसं प्रमाण असल्यामुळे त्या ठिकाणी जी आर्द्रता असेल, पाणी असेल, त्याचा संयुक्त साधल्यामुळे त्याला तांबडा रंग प्राप्त झालेला आहे आणि ते भस्मीकरणाची क्रिया आपल्याला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाहता येईल. तसंच या अपक्षयाच्या क्रियेमुळे मूळ खडकाचे विभागून, तसंच अपक्षयाची क्रिया घडवून येण्यासाठी ज्या पद्धतीने पाणी कारणीभूत ठरत असतं, तसंच त्यानंतर क्षार देखील, कार्बन डायऑक्साईड देखील कारणीभूत ठरत असतो. मग कार्बन डायऑक्साईडचं आपण पाहिलं तर कार्बन सारखं पर्जन्य पडतं, त्यामुळे सुद्धा खडकाचे मूळ रचना आहे ती बदलताना दिसते. तसंच जमिनीमध्ये जे सजीव प्राणी असतात, जे गाळले जातात, त्यापासूनही कार्बन डायऑक्साईड उत्सर्जित होत असतो आणि त्याचा रासायनिक संयोग त्या प्रदेशात खडकात होऊन चुनखडकीसारख्या प्रदेशामध्ये त्याची रासायनिक क्रिया घडून येत असल्यामुळे अनेक ग्रुप आपल्याला पाहायला भेटत असतात. तसंच जे क्षार घटक आहे, या क्षारमुळे देखील आपल्याला विदारणाची क्रिया घडून येताना दिसत होते. कारण खडकामध्ये ज्या स्वरूपाचे क्षार असतील हे क्षार आपल्याला विदारण करण्यासाठी परिणाम करताना दिसत. कारण कोणत्या स्वरूपाचे, कोणत्या डेन्सिटीचे क्षार त्या खडकात उपलब्ध आहे त्याचा बाहेरच्या वातावरणात म्हणजे जी आर्द्रता आहे, पाणी आहे, उष्णता आहे याच्याशी कशा संयोग स्वरूपाने संयोग घडून येत असतो, त्यानुसार त्या खडकाच्या अंतर्गत भागामध्ये असलेले जे क्षार आहेत त्यावर ते डिपेंड असतात. उदाहरणार्थ एखादा खडकामध्ये कच्च्या स्वरूपाचे खनिज किंवा क्षार असतील त्याचा संयोग म्हणजे उष्णता, पाणी याच्याशी संपर्क आल्यामुळे ते मुख्य खडकापासून विलग होतात. जर त्याचा वितरण बिंदू, आकलन बिंदू कमी असेल तर कमी उष्णतेमध्ये ते क्षार मुख्य खडकापासून विलग होतात आणि अपक्षयाची क्रिया घडून येत असते. आणि मुख्य खडकातून ज्यावेळेस हे क्षार विलग होतात त्यावेळेस त्या खडकाला मधमाशाच्या पोळ्यासारखे खड्डे किंवा आकार प्राप्त झालेला असतो, कारण की ते क्षार मुख्य खडकापासून विलग झालेले असतात. पहा आकृती क्रमांक दोन पॉईंट चार मध्ये तुम्हाला ते आकृती दिसले असतात. पहा या आकृतीचं निरीक्षण केलं तर मधमाशांच्या पोळ्यासारखा आकार त्याला प्राप्त झालेला असतो, कारण की काय की त्या खडकापासून मुख्य खडकापासून उष्णता पाण्याच्या संयोग झाल्यामुळे किंवा उष्णतेचा परिणाम झाल्यामुळे वितरण आकलन आकुंचन ही क्रिया झाल्यामुळे मुख्य खडकातून तो क्षार विलग झालेला आहे आणि ही विदारणाची अपक्षाची क्रिया घडून येताना आपल्यासमोर दिसून येत आहे. उदाहरणार्थ रत्नागिरीतील हरिहरेश्वर, कोकणमधील हरिहरेश्वर, रत्नागिरी ठिकाणी अनेक स्वरूपात यासारख्या विदारणाची उदाहरणं किंवा ग्रुप आपल्याला त्या ठिकाणी पाहायला भेटत आहे.
तसंच विद्यार्थी मित्रांनो, चुनखडीसारखा जो प्रदेश असेल, चुनखडीसारखा जो खडक असेल, हा विलय किंवा विघटन होणारा खडक आहे. पाण्याशी जर त्याचा संपर्क झाला असो किंवा वहनाची क्रिया घडून अपक्षयाची क्रिया घडून वेगवेगळे रूप आपल्या चुनखडीच्या प्रदेशात पाहायला भेटत असतात, ते आपण अपक्षय कारकाच्या पुढच्या घटकात पाहणार आहोत. तसंच विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्या पद्धतीने पाणी हा घटक विदारणाच्या क्रियेवर परिणाम करताना दिसून येतो, या पाण्यामध्ये आपण पाहिलं होतं गोठण विदारण असेल, कार्बन डायऑक्साईड क्षार असेल. तसंच आता दुसरा प्रकार आहे उष्णता. उष्णता हा घटक विदारणासाठी प्रमुख आहे. याचं उदाहरण आपण पाहिलेलं आहे की एखाद्या खडकात जी खनिज असतात, ही खनिज दिवसाच्या वाढत्या तापमानामध्ये प्रसरण पावतात. उदाहरणार्थ एखादा कोरडा हवामानाचा प्रदेश आहे, त्या ठिकाणी एखादा उघड्यावर पडलेला खडक असेल, त्या खडकामध्ये जे खनिज असतील ती खनिज दिवसाच्या वाढत्या तापमानामुळे प्रसरण पावतात, वितरतात आणि सायंकाळी रात्र झाल्यानंतर परत ती खनिज कमी झालेल्या तापमानामुळे अंकुंचन पावत असतात, मूळ स्वरूपात येत असतात. परत दुसऱ्या दिवशी वाढत्या तापमानामुळे, उष्णतेमुळे परत ती खनिज प्रसरण पावतात, सायंकाळी कमी झालेल्या तापमानामुळे परत ती अंकुंचन पावतात. मग ही प्रसरण पावणं, अंकुंचन पावणं खनिजांची जी प्रक्रिया आहे, प्रसरण पावणं, अंकुंचन पावणं, ही क्रिया वर्षानुवर्ष सातत्याने क्रमाक्रमाने चालू असते. त्याचा परिणाम खडकावर पडतो, खडक त्यामुळे कमकुवत होतात आणि खडकाचे अनेक कण विलग होतात, सुटे होतात. म्हणजे मुख्य खडकापासून कणाकणाच्या स्वरूपात ते कण विलग होतात आणि विदारणाची क्रिया घडून येते. मग आता कणाकणाच्या स्वरूपात खडकाचे तुकडे होतात किंवा खडकापासून कणाकणाच्या अंशाने विदारणाची क्रिया घडून असते, म्हणून याला कणीय विदारण असं म्हटलं जात असतं. कणीय विदारण किंवा कणीय अपक्षय त्याला म्हटलं जात असतं. कारण मुख्य खडक जो असतो त्या मुख्य खडकाचा जो वरचा भाग असेल, पहा एखादा खडक असेल, या खडकावर दिवसाच्या तापमानाचा परिणाम होतो, त्यातील खनिज वितरण पावतात. रात्रीच्या वेळेस कमी झालं तापमान ते खनिज अंकुंचन पावतात. ही क्रिया वर्षानुवर्ष सातत्याने चालू असते, म्हणून या खडकाचे छोटे छोटे कण विलग होतात आणि यापासून होणाऱ्या अपक्षयाला कणीय विदारण किंवा कणीय अपक्षय असं म्हटलं जात असतं. उदाहरणार्थ तुम्हाला पेज क्रमांक अठरावर आकृती क्रमांक दोन पॉईंट पाच कणीय विदारणाच्या स्वरूपात दिलेली दिसेल. पहा कशा स्वरूपाने सूक्ष्म कण विलग झालेले आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, पृथ्वीच्या भूपृष्ठावर आपण आज जे मातीचं आवरण पाहतोय, मृदा पाहतोय, त्या मृदा निर्मितीसाठी सुद्धा हा एक घटक कारणीभूत ठरतो. उदाहरणार्थ बेसॉल्ट खडक असेल, आग्नेय स्वरूपाचा खडक असेल, या बेसॉल्ट पासून काळी मृदा निर्माण झालेली आहे, या स्वरूपाचं विदारण.
हे एक कारण आहे. तसेच अन्य कारकही आहेत, बाह्य कारक आपण त्याला म्हणतो. ऊन, वारा, पाऊस ही मृदा निर्मितीसाठी कारक खूप ठरतात, पण मुख्य खडकातून जे कणकणाच्या स्वरूपात विलगीकरण होण्याची क्रिया आहे जी मृदा निर्मितीसाठी पहिली अवस्था म्हटली जाते, प्राथमिक घटक म्हटला जातो, ती या पद्धतीने मृदा निर्मिती होत असते. असं पाहिलं जातं की दर आठशे ते हजार वर्षाच्या कालखंडामध्ये भूपृष्ठावर एक इंच मृदेचा थर निर्माण होत असतो. हे अपक्षयामुळे होणारा एक परिणाम आपल्याला सांगता येणार. तसंच विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस एखाद्या खडकात खनिज मूलद्रव्य जास्त प्रमाणात असतील व त्याच्या बाहेरचं आवरणावर त्याचे बाहेरचं पापुद्रे विलग होत असेल, कशामुळे उष्णता तसेच त्या प्रदेशाचा तापमान असलं आर्द्रतेचं प्रमाण असेल त्यानुसार त्याचे पापुद्रे वेगवेगळे होतात, त्याला सुद्धा त्या घटकामुळे सुद्धा विदारणाची क्रिया घडते. उदाहरणार्थ ग्रॅनाइट सारखा एक कठीण खडक असेल, त्या कठीण खडकावर उष्णतेचा परिणाम होतो. ते उष्णतेमुळे त्या ग्रॅनाइट सारख्या खडकामध्ये जी खनिज असते त्यांच्यावर एक क्रिया घडून येते, दाब सॉरी प्रसरण पावून अंकुंचन पावून ही क्रिया घडून येते. परंतु त्या खडकाचं मूळ स्वरूप एक काठीण कठीण आहे, टणक स्वरूपाचं आहे. कालांतराने त्या खडकाचा विस्फोट होतो, म्हणजेच काय त्याच्यामधून जो मोठा आवाजही निर्माण होतो, त्या ज्यावेळेस क्रिया घडून येत असते. त्यावेळेस खंडन म्हणजे काय, खडक खंडन होतोय, विघटन होतोय, म्हणून त्याला खंडन अपक्षयाची क्रिया म्हणून ओळखलं जातं. खंडन विखंडन म्हणून सुद्धा ही क्रिया ओळखली जात असते. या पद्धतीने तुम्हाला आकृती क्रमांक दोन पॉईंट सहा हे पहा, आकृती क्रमांक दोन पॉईंट सहा मध्ये ग्रॅनाइट सारखा जो खडक आहे त्याच्यावर उष्णतेचा जो परिणाम होतो, त्याच्यातील खनिज असतात ते प्रसरण पावत असतात, अंकुंचन पावत असतात आणि त्यामुळे ही क्रिया घडते. आणि त्यामधून पिस्तूलमधून ज्यावेळेस एखाद्या गोळीचा बार केला जातो आणि जसा आवाज येत असतो तसाही आवाज आपल्याला पाहायला भेटतो आणि याला खंडन सॉरी विखंडन ही क्रिया म्हटलं जातं. विखंडन म्हणजे काय, मुख्य ह्याच्यातून खंडित होणे आणि साहजिकच या अपक्षयाला विखंडन नाव दिलं जातं. तसंच विद्यार्थी मित्रांनो, पुढचा जो भाग आहे खंड आणि विखंडन. जसा ग्रॅनाइट या एक जिन्सी खडकाचं विखंडन झालंय, तसंच आपण पाहतो की ज्यावेळेस जुन्या इमारती असतात, वास्तू असतात, त्या ठिकाणी ते खडकांची जी रचना असते, चुन्यामध्ये त्या खडकांचं निर्मिती केलेली असते. उष्णतेमुळे सुद्धा किंवा तापमानामुळे त्या खडकांच्या रचनेत बदल होतो, त्यांच्या मूळ रचनेवर म्हणजे जशी त्यांची रचना असेल त्या रचनेत तो बदल होतो आणि ते मुख्य याच्यापासून विलग होतात आणि ते खडक आपल्याला दिसतात आणि त्या क्रियेला खंडन विखंडन असं म्हटलं जात असतं. ठीक आहे, या ठिकाणी आकृती दोन पॉईंट सात मध्ये खंडन विखंडन आकृती दिसते की एखाद्या मुख्य भूमी किंवा एखादा मुख्य घटक ज्याची निर्मिती झालेली आहे त्या शिरांपासून उष्णतेचा किंवा वातावरणाच्या दाबामुळे तापमानामुळे त्या शिरांमध्ये त्यांच्यामध्ये ब्रेक, ज्याला आपण खंडनाची क्रिया घडलेली आहे, त्याचा परिणाम त्या शिरांमध्ये पाहायला भेटतो आणि मुख्य याच्यापासून ते विलग होताना दिसतात, त्याला खंडन विखंडन अशी क्रिया म्हणून ओळखले जात असते. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस पाणी असेल, उष्णता असेल, अपक्षयासाठी कारणीभूत ठरत असेल. तसं आपण पाहिलं होतं की दाब हा घटक देखील अपक्षय क्रियेसाठी परिणाम घडवून आणताना दिसून येत असतो. तिसरा घटक आहे दाब, प्रेशर त्याला म्हणतात असतो. मग विद्यार्थी मित्रांनो, आपण या प्रकरणाची ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस पाहिलं होतं की ज्या खडकांची निर्मिती आहे ती वेगवेगळ्या स्वरूपात झालेली आहे. म्हणजे अग्निजन्य खडकाची निर्मिती वेगळी, स्तरित खडकाची वेगळी आणि रूपांतरित खडकाची निर्मिती ही वेगवेगळ्या स्वरूपात झाली. म्हणजे ज्यावेळेस आपण पाहतो की स्तरित खडकाची जी निर्मिती होती की एका थरावर दुसरा थर, दुसऱ्या थरावर तिसरा थर, एका थरावर दुसऱ्या अनुषंगाने दाब प्रेशर पडतो आणि त्या खडकाची निर्मिती होत असते. मग साहजिकच ज्यावेळेस एका थराचा दाब दुसऱ्या थरावर म्हणजे वरच्या थराचा दाब जो आहे तो खालच्या थरावर पडताना दिसून येतो. या दाब ही जी क्रिया आहे ती सातत्याने चालू असते, परंतु कालांतराने बाह्यकारकाच्या अनुषंगाने वरचा जो दाब देणारा जो थर असेल तो मोकळा होतो आणि साहजिकच खालचा जो थर असेल ज्याच्यावर दाब होता तो दाब कमी होतो आणि वरचा जो भाग दाब मुक्त होतो त्या ठिकाणी खोलगट भाग आपल्याला पाहायला मिळतो. त्या अनुषंगाने मध्यवर्ती भाग वर आल्याने किंवा मध्यवर्ती जो दाब युक्त भाग होता तो आता उष्णतेच्या किंवा विदारणाच्या क्रियेच्या सान्निध्यात आल्यामुळे, बाह्यकारकाच्या सान्निध्यात आल्यामुळे त्यावर उष्णता असेल, बाह्यकारक असेल, त्याचा परिणाम होतो. त्या खडकावर त्या परिणाम झाल्याने त्या खडकाचे बाह्य भाग हे विस्कळीत होतात आणि त्यापासून जी विदारणाची क्रिया घडून होते त्याला अपपर्वणाची क्रिया म्हणून ओळखले जात असते. पहा, मुख्य खडकाचे बाहेरचे भाग पापुद्र्यासारखे म्हणजे का जो कांदा असतो त्याचे जे बाहेर पापुद्रे असतात तसं मुख्य खडकापासून पापुद्र्याच्या अनुषंगाने थर विलग होताना दिसून येतात आणि याच क्रियेला म्हटलं जातं अपपर्वणाची क्रिया. मग हे विदारण करत असताना मूळ खडक, मूळ थर, मूळ जो स्तर असतो तो आपली जागा बदलतोय, म्हणून या अनुषंगाने या घटकाला स्थानभ्रष्ट विदारण म्हणून ओळखलं जात असतं. तर विद्यार्थी मित्रांनो, हे जे अपक्षयाची क्रिया आपण पाहिली, मग यामध्ये कायिक आणि रासायनिक स्वरूपाचे जे विदारण होतं, मग पाणी, उष्णता आणि दाब या तीन माध्यमातून हे विदारण पाहिलं. मग आता रासायनिक विदारणासाठी पाहिलं की रासायनिक संयुग घडवून येत असतात. आता रासायनिक विदारण ज्या घडत असेल, उदाहरणार्थ रूपांतर जो खडक निर्माण होतो, उष्णता आणि त्या भूगर्भातील दाब या अनुषंगाने मूळ खडकाच्या रचनेत बदल होतो आणि त्याचं रूपांतर वेगळ्या गुणधर्माचा खडकामध्ये म्हणतात, रूपांतर खडक म्हणतात. त्यासाठी रासायनिक क्रिया किंवा रासायनिक क्रिया घडणं आवश्यक असते. तसंच खनिजांमध्ये अस खडकांमध्ये असलेले जे खनिज आहेत त्यांच्याशी रासायनिक जे संयोग असेल जोडले जातात. कारण खडकामध्ये कॅल्शियम सल्फेट, नायट्रेट सारखे अनेक खनिज ही उपलब्ध असतात. त्याचा बाह्य वातावरणातील पाणी, उष्णता आणि आर्द्रता यांच्याशी संयोग होतो, त्यांच्या मूळ गुणधर्मामध्ये बदल होतो आणि अपक्षयासारखी क्रिया घडून येते. कारण की त्यांच्या मूळ गुणधर्मामध्ये बदल झाल्यामुळे खडक कमकुवत होतो, कमजोर होत असतो आणि तो विस्कळीत होतो, त्याचा विदारणाची क्रिया घडून येत असते. तर हे होतं आपल्या अभ्यासामध्ये कायिक आणि रासायनिक स्वरूपाचं विदारण. पण विद्यार्थी मित्रांनो, ज्या हिशोबाने कायिक आणि रासायनिक विदारण भूपृष्ठावर आपल्याला पाहायला भेटलं, त्याच अनुषंगाने कमी प्रमाणात असेल परंतु मानवनिर्मित सुद्धा विदारण किंवा सजीवांमध्ये होणारं विदारण आपल्याला पाहायला भेटतं, त्याला म्हटलं जातं जैविक विदारण. जे सजीवांमुळे होत असतं त्या सजीवांमध्ये मानव हा एक आहे की जो अपक्षय क्रिया घडवून येण्याचे कारणीभूत ठरतो. मग आता विद्यार्थी मित्रांनो, मानवाने आता आधुनिक नवीन नवीन तंत्रज्ञान, खाणकाम व्यवसाय विकसित केलेला आहे, खोदकाम व्यवसाय विकसित केलेला आहे. आणि हे खाणकाम करत असताना किंवा रस्त्यांची निर्मिती असेल, रेल्वे मार्गाची निर्मिती असेल, आणि ज्यावेळेस रेल्वे मार्ग, महामार्ग एखाद्या पर्वतीय प्रदेशातून जात असेल त्यावेळेस त्या बोगद्यांची निर्मितीसाठी तसंच खाणकाम करताना एखादा खनिज भूगर्भातून म्हणजे भूपृष्ठातून काढत असताना, खाणकाम करत असताना मनुष्य हा विस्फोट घडवून आणत असतो, मोठ्या प्रमाणात विस्फोट घडवून आणतो. आणि त्यामुळे जे खडकाचे थर असतील, मृदेचा थर असेल, याच्या रचनेमध्ये थोड्या स्वरूपात असेल बदल होताना दिसून येतो. जी क्रिया करण्यासाठी भूकवचावर नैसर्गिक जी क्रिया करण्यासाठी लक्षावधी वर्षाचा कालावधी लागू शकतो, तो कालावधी मानवाच्या केलेला हस्तक्षेप किंवा मानवाने ज्या क्रिया पृथ्वीच्या भूपृष्ठावर केलेल्या आहे त्या मानवाच्या हस्तक्षेपावर कमी कालावधीत आपल्याला अपक्षयाची क्रिया घडून येताना दिसते. मग ज्यावेळेस विस्फोट होत असेल त्यावेळेस काय होतं, एक थर दुसऱ्या थराच्या खाली किंवा मोकळा होताना, दबला घेताना आपल्याला दिसून येत असतो. म्हणजे मानव सुद्धा हा घटक अपक्षय करण्यासाठी कारणीभूत ठरतो. तसंच आपण पाहतो विद्यार्थी मित्रांनो, जे वृक्ष असतात, एखादा वृक्ष जर खडकाळ प्रदेशात किंवा एखाद्या खडकामध्ये तो उगला असेल, त्याची जी मुळं असतात ही मुळं त्या खडकाच्या अंतर्गत भागामध्ये रुंदावत असतात आणि त्या रुंदावत गेल्यामुळे त्याचा दाब, त्याचा परिणाम त्या खडकावर पडतो आणि हळूहळू तो खडक फुटताना आपल्याला दिसतो आणि जैविक स्वरूपाचे अपक्षय होताना आपल्याला दिसून येतो. कारण वृक्ष हा सजीव आहे आणि सजीवांमुळे होणारा जे अपक्षय आहे त्याला जैविक स्वरूपाचा अपक्षय म्हणून ओळखला जात असतो. तसंच विद्यार्थी अनेक लहान जीव आहेत की जे भू अंतर्गत किंवा भूपृष्ठाच्या आत आपलं बीड करतात, भूपृष्ठाच्या आत आपलं बीड करत असताना अपक्षयाचे क्रिया घडवून आणतात. तर ससं असेल, उंदीर असेल, हे जमीन किंवा भूकवचाला पोखरत असतात, आपलं बीड तयार करत असतात आणि त्यामुळे त्या खडकातील किंवा त्या मृदेतील जे थर असतात त्यांच्यामध्ये अपक्षयाची क्रिया घडवताना आपल्याला दिसून येत असते. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या प्रकरणातील जो मुख्य भाग होता विदारण, या विदारणाची क्रिया आपण पाहिली.
मग या विदारणामध्ये कशा पद्धतीने, म्हणजे काही विदारण असेल, रासायनिक असेल किंवा जैविक स्वरूपाचं विदारण असेल, हे कशा पद्धतीने कार्य करतं, कशा पद्धतीने खडकांवर भूकवचावर या विदारणाच्या क्रियांमुळे बदल होताना दिसतो, खडकाच्या मूळ संयुगात बदल होताना दिसतो. तसंच यामुळे जी भूरूपांची निर्मिती होत असेल किंवा ज्या स्वरूप मृदा निर्मिती होत असेल हे कशा पद्धतीने होते हे आपण पाहिलं. मग त्यामध्ये दाब असेल, पाणी असेल, उष्णता असेल याचाही परिणाम पाहिला. मग पाण्याच्या अनुषंगाने कार्बन डायऑक्साईड असेल, क्षार असतील, त्यामुळेही विदारणाची क्रिया घडून येत असते. तर असे प्रकार उपप्रकार आपण या व्हिडिओमध्ये अभ्यासलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता या प्रकरणाचा जो शीर्ष भाग आहे विस्तृत झीज, मग विस्तृत झीज म्हणजे काय असेल, झीज भूपृष्ठावर कशा पद्धतीने घडून येत असेल या संदर्भाची जी माहिती आहे ती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण जर आपल्या या प्रताप विद्या मंदिराच्या Elearning या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर लवकरात लवकर विद्यार्थी मित्रांनो आपल्या प्रताप विद्या मंदिराच्या Elearning या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायचं आहे. जास्तीत जास्त आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.